सार्थ श्री दासबोध दशक 17वा समास दुसरा शिवशक्ती निरूपण. श्रीराम. ब्रह्म निर्मळ निश्चळ जैसे गगन अंतराळ, निराकार केवळ निर्विकार, अंतची नाही ते अनंत, शाश्वत आणि सदोदित, असंत नव्हे ते संत सर्व काळ. परब्रह्म ते अविनाश जैसे आकाश अवकाश, न तुटे न फुटे सावकाश जैसे तैसे. तेथे ज्ञान ना अज्ञान, तेथे स्मरण ना विस्मरण, तेथे अखंड निर्गुण निरावलंबी. तेथे चंद्र सूर्य ना पावक, नव्हे काळोखे ना प्रकाशक, उपाधी वेगळे एक निरोपाधी ब्रह्म. निश्चळी स्मरण चेतले, तयास चैतन्यसे कल्पिले, गुण समानत्वे झाले गुणसाम्य ऐसे. गगनी आली अभ्रछाया, तैसी जाणिजे मूळ माया, उद्भव आणि विलया वेळ नाही. निर्गुणी गुणविकारू, तोची षड्गुणेश्वरू, अर्धनारी नटेश्वरू तयास म्हणिजे. आदिशक्ती शिवशक्ती मुळी आहे सर्व शक्ती, तेथून पुढे नाना व्यक्ती निर्माण झाल्या. तेथून पुढे शुद्ध सत्व रजतमाचे गुणत्व, तयासी म्हणजे महत्त्व गुणक्षोभिणी. मुळी असेची ना व्यक्ती, तेथे कैची शिवशक्ती, ऐसे म्हणाल तरी चित्ती सावधान असावे. ब्रह्मांडावरून पिंड अथवा पिंडावरून ब्रह्मांड, अर्धोर्ध पाहता निवाड कळो येतो. बीज फोडून आणिले मना, तेथे फळ तो दिसेना, वाढत वाढत पुढे नाना फळे येती. फळ फोडिता बीज दिसे, बीज फोडिता फळ नसे, तैसा विचार असे पिंड ब्रह्मांडी. नर नारी दोन्ही भेद पिंडी दिसती प्रसिद्ध, मुळी नसता विशद होतील कैसी. नाना बीजरूप कल्पना, तीत काय एक सेना, सूक्ष्म म्हणून भासेना एक एकी. स्थूळाचे मूळ ते वासना, ते वासनाधी दिसेना, स्थूळा वेगळे अनुमानेना सकळ काही. कल्पनेची सृष्टी केली, ऐसी वेदशास्त्रे बोलिली, दिसेना म्हणून मिथ्या केली न पाहिजेत की. पडदा एका एका जन्माचा, तेथे विचार कळे कैचा, परंतु गूढत्वा नेमाचा ठाव आहे. नाना पुरुषांचे जीव, नाना स्त्रियांचे जीव, एकची परिदेह स्वभाव वेगळाले. नवरीस नवरी न लगे। ऐसा भेद दिसो लागे। पिंडावरून उमगे ब्रह्मांड बीज। नवरीचे मन नवऱ्यावरी। नवऱ्याचे मन नवरीवरी। ऐसी वासनेची परी मुळीहून पहावी. वासना मुळीची अभेद। देह संबंधे झाला भेद। तुटता देहाचा संबंध भेद गेला. नर नारीचे बीज कारण। शिवशक्तीमध्ये जाण। देह धरिता प्रमाण कळो आले. नाना प्रीतीच्या वासना। एकाचे एकास कळेना. तीक्ष्ण दृष्टीने अनुमाना काहीसे येते. बाळकास वाढवी जननी। हे तो नव्हे पुरुषाचे नी. उपाधी वाढे जैसेनी ते हे वनिता. वीट नाही कंटाळा नाही। आलस्य नाही त्रास नाही. इतुकी माया कोठेची नाही माते वेगळी. नाना उपाधी वाढवू जाणे। नाना मायेने गोवू जाणे. नाना प्रीती लावू जाणे नाना प्रपंचाची. पुरुषास स्त्रीचा विश्वास। स्त्रीचा पुरुषाचा संतोष। परस्परे वासनेस बांधून टाकिले. ईश्वरे मोठे सूत्र केले. मनुष्य मात्र गुंतोन राहिले. लोभाचे गुंडाळे केले उगवे नायसे. ऐसी परस्परे आवडी। स्त्री पुरुषांची महागोडी. हे मुळीहून चालिली रोकडी विवेके पहावी. मुळी सूक्ष्म निर्माण झाले। पुढे स्पष्ट दिसोन आले. उत्पत्तीचे कार्य झाले उभयता करिता. मुळी शिवशक्ती खरे। पुढे झाली वधूवरे. 84 लक्ष विस्तारे विस्तारली जे. येथे शिवशक्तीचे रूप केले. श्रोती मनास पाहिजे आणिले. विवरल्या विण बोलिले व्यर्थ जाणावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे शिवशक्ती निरूपण नाम समास दुसरा. श्रीराम श्रीराम श्रीराम.